सायबर चोरटे नेहमीच नवनवीन ट्रिक वापरून पैशांची अफरातफर करण्याचा प्रयत्न करतात. अशीच एक गोष्ट आज आपण जाणून घेऊयात. लिंक्डइनच्या जॉब या ऑप्शनमध्ये एका मुलीने आपला पोर्टफोलिओ टाकला. नियोजनाप्रमाणे एका कंपनीकडून तिला इंटरव्ह्यूसाठी ईमेल देखील आले. कंपनी विदेशातील होती, त्यामुळे ऑनलाईन लिंक पाठवली जाईल आणि आपण इंटरव्ह्यू घेऊ असं कंपनीकडून सांगण्यात आलं. त्याप्रमाणे ती मुलगी इंटरव्ह्यूसाठी ठरलेल्या वेळेत आपले प्रेझेंटेशन, डिजिटल स्वरूपातील कागदपत्र, इतर माहितीसह तयार होती. कंपनीने दिलेल्या वेळेच्या अगदी काही मिनिटे आधी तिला एक ईमेल आला. त्या मेलमध्ये झूमची लिंक दिलेली होती. ती मुलगी अतिशय जागरूक होती. तिला एक ईमेल मिळाला, मुलाखतीची लिंक. तिने ती खरी आहे असं समजून मुलाखतीसाठी तयारी केली, पण झूम लिंक फक्त अँड्रॉइड आणि विंडोजवर काम करत होती. हे काहीतरी संशयास्पद आहे याचा अंदाज तिला आला. यावरून तिने आलेली लिंक ही सायबर चोरट्यांकडून आल्याचं ओळखलं आणि तिच्या सतर्कतेमुळे फसवणूक होण्यापासून वाचता आलं. कोणताही खरा भरती करणारा व्यक्ती तुम्हाला व्ही पी एन बंद करण्यास भाग पाडणार नाही. यावरून असा निष्कर्ष निघतो की कोणत्याही कंपनीकडून आलेला ईमेल अधिकृत आहे की नाही ते तपासा. कृपया ईमेल पुन्हा पुन्हा तपासा. कंपनीची वेबसाईट आणि रिक्रुटर प्रोफाईल खरे आहे की नाही ते तपासून घ्या. कोणतेही अनधिकृत ॲप्स डाउनलोड करू नका किंवा सुरक्षा सेटिंग्ज बंद करू नका. सावध रहा, सुरक्षित रहा.